आज या मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांनी, सभेमध्ये उपस्थित सर्व पुरुषांनी एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐकावेत. तुम्हाला काय वाटतंय? स्त्री कमजोर आहे? स्त्री अबला नारी आहे? स्त्रिया दुर्बल आहेत, कमजोर आहेत, अबला आहेत? नाही. स्त्रियांना कधीच दुर्बल समजू नका, अबला समजू नका, कमजोर समजू नका, कारण त्या कमजोर नाहीत. तर प्रसूतीच्या वेळेस बाळाला जन्म देताना मरणाच्या दारात जाऊन देखील एका नवीन आयुष्याला जन्म देतात. म्हणूनच सांगावं असं वाटतं की देवानंतर जर पृथ्वीवरती कोणी जर मोठं महान व्यक्ती असेल तर ती एक स्त्री असते, ती एक आई असते. तिला माहित नसतं की बाळाला जन्माला घालताना मी जगेल की मरेल, परंतु ती बाळाला जन्म देते. इतकी महान ती स्त्री असते. म्हणून स्त्रियांचा सन्मान करायला शिका, स्त्रियांचा आदर करायला शिका, त्यांचा कधीही अनादर करू नका.